नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे प्रेमासाठी करावंसं वाटतं. प्रेमात खूप रडावंसं वाटतं, प्रेमात खूप रडावंसं वाटतं, पण अश्रू कधी आलेच नाहीत. प्रेमासाठी मरावंसं वाटतं, प्रेमासाठी मरावंसं वाटतं, पण सरणाला लाकडं मिळालीच नाहीत. प्रेमात खूप उंच उडावंसं वाटतं, प्रेमात खूप उंच उडावंसं वाटतं, पण त्यांनी पंखच कापून टाकले. प्रेमात अनवाणी फिरावंसं वाटलं, प्रेमात अनवाणी फिरावंसं वाटलं, तर त्यांनी काटेच पसरून टाकले. जिच्यावर प्रेम करावंसं वाटलं, जिच्यावर प्रेम करावंसं वाटलं, शेवटी तिनेच मला सोडलं. प्रेमाची हाक मारावंसं वाटलं, प्रेमाची हाक मारावंसं वाटलं, तर त्यांनी माझं थोबाड फोडलं. प्रेमात उपाशी राहावंसं वाटलं, प्रेमात उपाशी राहावंसं वाटलं, तर सगळी हाडच दिसायला लागली. आणि प्रेमात भीक मागावंसं वाटलं, आणि प्रेमात भीक मागावंसं वाटलं, तर लोकच दगड मारायला लागली. प्रेमात युद्ध करावंसं वाटलं, प्रेमात युद्ध करावंसं वाटलं, तर त्यांनी मागून वार केले. प्रेमासाठी हरावंसं वाटलं, प्रेमासाठी हरावंसं वाटलं, तर त्यांनी हृदयात घाव केले. मित्रांनो, युद्धाचे घाव जरी भरले तरी, युद्धाचे घाव भरले तरी प्रेमाचे घाव कधी भरलेच नाहीत. प्रेमासाठी सर्व करावंसं वाटलं, प्रेमासाठी सर्व करावंसं वाटलं, पण सालं प्रेमच कुठं जुळलं नाही, प्रेमच कुठं जुळलं नाही. धन्यवाद.